नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की प्रिया तिच्या रूममध्ये येऊन बसलेली असते. अर्जुन आणि सायली यांची आश्रमाबाबतची कॉन्फिडेन्शियल गोष्ट तिने चोरून ऐकलेली असते व ती विचार करत असते की मी असं काय करू, ते मधुभाऊ म्हणजे म्हातारं आश्रमामध्ये पोचणारच नाही. या टेन्शनमध्ये ती बसलेली असते. इतक्यात अश्विन मागून तिच्याजवळ येतो, तिला मिठी मारतो आणि तिला विचारतो की कुठं गेली होतीस गं एवढा वेळ, मी किती वेळ झालं तुझी वाट पाहतोय. असं म्हटल्यानंतर तो आपलं प्रेम व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो, तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो. प्रिया पटकन उठते आणि त्याचा हात आपल्या हातात घेत म्हणते, अरे मी कुठे असणार आहे अश्विन, किचनमध्ये मी आवरावर करत होते म्हणून थोडंसं मला वेळ लागला, मी जरा बाजूला व्हायला जाते. आणि तिचा तोल जाणार असतो तोच अश्विन तिला आपल्या मिठीमध्ये घेतो आणि पुन्हा जवळ ओढत तिचे केस वगैरे सावरत तिला विचारतो, तुझा नवरा इथे वाट पाहता बसलाय तुझी आणि तू किचनमध्ये आवरावर करते, अगं विमलताई आहेत ना, त्या सगळं काही आवरून घेतील. प्रिया ना आता त्याच्या गोड गोड बोलून थोडंसं बाजूला जाते आणि म्हणते की अश्विन असं कसं रे, असे नोकर माणसांवरती सर्व जबाबदारी आपण सोडायची का? तेव्हा तो तिच्या ओठांवरती बोट ठेवत लगेच तिला प्रेमाने जवळ घेत तिच्या केसांना आवरत म्हणतो की घरच्या कामांना तुझे सर्व जे काही अनरोमॅन्टिक टॉपिक आहेत ना ते तुझ्याकडेच ठेव, इथे मला आता. प्रिया पटकन त्याला अशी झिडकारते आणि म्हणते की तुझं आल्या आल्या काय रे हे, ती रागातच म्हणत असते. अश्विनला मात्र तिच्या प्रेमामध्ये अंधार झालेला असतो, त्याला काही समजत नाही. ती कशी बशी स्वतःला सावरते आणि म्हणते की अरे माझं नाईट स्किन केअर रुटीन असतं ना, ते अगोदर करू देत मला, असं म्हणत त्याला लांब पाठवते आणि ड्रेसिंग टेबलवरती जाऊन बसलेली असते. अश्विन पुन्हा एकदा तिच्याजवळ येतो आणि तिला विचारतो, तन्वी अगं तुला अशी नाईट स्किन केअर रुटीनची काय गरज आहे, तू ऑलरेडीच खूप सुंदर आहे, असं म्हणत तिचे केस वगैरे आवरतो. प्रिया आता चिडते आणि त्याला म्हणते की तू इथे ये बरं, तू मला अजिबात डिस्टर्ब करू नको, इथे बेडवरती बस बरं तू शांतपणे, मला अजिबात डिस्टर्ब करू नको, असं त्याला चिडून म्हणते. आता त्याची ट्यूब पेटते आणि अश्विन तिला रागातच उठतो आणि विचारतो की काय गं, मला असं का वाटतं आहे की तू मला डायरेक्टली अवॉइड करत आहेस, मला टाळत आहेस. लगेच प्रिया मनात विचार करू लागते की या रिकामटेकड्या माणसाला असं दुखवून चालणार नाही, कारण हा एकटाच आहे जो माझ्या कामी येऊ शकतो. त्यानंतर प्रिया आता लगेचच अश्विनला आपल्या मिठीत घेते आणि म्हणते की अरे अश्विन, मी तुला <clears throat> असं का करेन, सगळं काही तर मी तुझ्यासाठीच करते आहे ना, स्किन केअर रुटीन, तुला छान मी दिसावी, तुझं अजून माझ्यावरती भरपूर प्रेम व्हावं, या तुझ्या नजरेने मी खूप सुंदर दिसावी आणि तुला असंच वाटतं ना तुझ्या नजरेने तशीही मी खूप सुंदर दिसणार असेल, असं म्हणून ती त्याला बेडवरती ढकलते आणि त्याच्याजवळ मुद्दाम जाण्याचा प्रयत्न करते. अश्विनलाही तेच हवं असतं. अश्विन खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असतो व तिच्या या अदांनी तो घायाळ होतो. अश्विन आता खूपच खुश झालेला असतो.
आणि तो ह्या सर्व गोष्टींचा रोमॅन्टिकपणाचा आनंद घेत असतो आणि ही मात्र प्रेमाच्या जाळ्यामध्ये त्याला ओढून त्याचा स्वभावाचा पूर्णपणे फायदा घेऊन तिच्या प्रत्येक कामासाठी याचा वापर ती करणार असते.